नमस्कार, Jayshankar maheshwari YouTube चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे 5 सप्टेंबर शिक्षक दिन या विषयावरती प्रेरणादायी सुंदर भाषण किंवा निबंध. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे 5 सप्टेंबर रोजी शिक्षक दिन या विषयावरती सुंदर मराठी भाषण किंवा निबंध. जर तुम्ही भाषण घेणार असाल तर स्टार्टिंगला सन्माननीय अध्यक्ष, आदरणीय शिक्षक वृंद आणि पालक आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला शिक्षक दिनाबद्दल दोन शब्द सांगणार आहे. हे तुम्ही नक्की यूज करा आणि खालीपासून भाषण चालू करा किंवा असे डायरेक्ट तुम्ही निबंध लिहू शकता. एक पुस्तक उघडवितात, एक पुस्तक उघडवितात, 10 स्वप्नांची वाट दाखवितात, 10 स्वप्नांची वाट दाखवितात, चुकताना सांभाळून घेतात, चुकताना सांभाळून घेतात, शिक्षक खरे जीवन घडवतात, शिक्षक खरे जीवन घडवतात. एक पुस्तक उघडवितात, 10 स्वप्नांची वाट दाखवितात, चुकताना सांभाळून घेतात, शिक्षक खरे जीवन घडवतात. भारतात दरवर्षी 5 सप्टेंबर रोजी शिक्षक दिन साजरा केला जातो. हा दिवस डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. ते एक महान शिक्षक, तत्वज्ञ आणि भारताचे दुसरे राष्ट्रपती होते. त्यांनी सांगितले होते, माझा वाढदिवस शिक्षक दिन म्हणून साजरा केल्यास मला आनंद होईल. त्यांच्या या विचारामुळेच त्यांच्या जन्मदिवशी आपण शिक्षक दिन साजरा करतो. शब्दांमध्ये सामर्थ्य देणारे, शब्दांमध्ये सामर्थ्य देणारे, मनात संस्कार रुजवणारे, मनात संस्कार रुजवणारे, उज्ज्वल भविष्य घडवणारे, उज्ज्वल भविष्य घडवणारे, शिक्षक देवतेस वंदन सारे, शिक्षक देवतेस वंदन सारे. शब्दांमध्ये सामर्थ्य देणारे, मनात संस्कार रुजवणारे, उज्ज्वल भविष्य घडवणारे, शिक्षक देवतेस वंदन सारे.
शिक्षक हे आपल्या जीवनात एक मार्गदर्शक, प्रेरणास्त्रोत आणि आदर्श व्यक्तिमत्व असतात. आई वडिलांनंतर आपल्यावर सर्वाधिक प्रभाव टाकणारी व्यक्ती म्हणजे शिक्षक. ते आपल्याला केवळ पुस्तकातील ज्ञान देत नाहीत, तर जीवन जगण्याची दिशा दाखवतात. ते आपल्याला चांगला नागरिक बनवतात, आपल्या व्यक्तिमत्वाचा विकास करतात आणि समाजासाठी उपयोगी ठरवतात. आजच्या काळात तंत्रज्ञान झपाट्याने पुढे जात आहे, पण तरीही शिक्षकाची जागा कोणीच घेऊ शकत नाही. ऑनलाईन शिक्षण, ई लर्निंग असले तरी विद्यार्थ्याला योग्य मूल्य आणि संस्कार देणारे शिक्षकच असतात. ते आपल्याला शिस्त, प्रेम, समर्पण आणि सहकार्य शिकवतात. शिक्षक दिनानिमित्त शाळा, कॉलेजमध्ये विशेष कार्यक्रम घेतले जातात. विद्यार्थ्यांकडून शिक्षकांचे स्वागत केले जाते, त्यांना शुभेच्छा दिल्या जातात, पुष्पगुच्छ देण्यात येतात. काही शाळांमध्ये विद्यार्थ्यांना शिक्षकांची भूमिका बजावण्याची संधी दिली जाते. यामुळे त्यांना शिक्षकांचे कार्य किती जबाबदारीचे असते हे समजते. शिक्षक दिन हा केवळ एक सण नसून तो कृतज्ञता व्यक्त करण्याचा एक सुंदर प्रसंग आहे.
आपण ज्यांच्यामुळे शिकलो, मोठे झालो, घडलो, त्या शिक्षकांचे उपकार कधीही विसरू नयेत. त्यांच्या मार्गदर्शनाशिवाय आपले आयुष्य अपूर्ण आहे. शिक्षक दिन आपल्याला आठवण करून देतो की जीवनात शिक्षण किती महत्त्वाचे आहे आणि शिक्षकांचे स्थान किती उंच आहे. आपण या दिवशी त्यांच्या प्रती आभार मानून त्यांच्या शिकवणीला अनुसरून चांगले नागरिक बनण्याचा प्रयत्न केला पाहिजे. शिक्षक हा एक व्यक्ती नसून तो एक प्रकाशाचा स्रोत आहे, जो आयुष्यभर आपल्याला योग्य दिशा दाखवत राहतो. शिक्षक हा एक व्यक्ती नसून तो एक प्रकाशाचा स्रोत आहे, जो आयुष्यभर आपल्याला योग्य दिशा दाखवत राहतो. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.